नगर परिषद हद्दीतील सर्वे नंबर 248मधील महात्मा बसवेश्वर व्यापार संकुलवरील दुसऱ्या मजल्याचे बांधकाम चालू आहे. ते अवैध पद्धतीने चालू असल्याचे आमचा संशय आहे. त्यामुळे आम्हाला त्या बांधकाम संबंधित नगर रचनाकार विभागाची परवानगी, बांधकाम करण्यासाठी नगर परिषदेने घेतलेल्या ठरावाची परत, त्याचे अंदाजपत्रक, कार्यारंभ आदेश, एस्टिमेट, तसेच जाहीर प्रकटन दिलेल्या पेपरचे कात्रण इत्यादी संपूर्ण माहितीसाठी व त्यांची योग्य ती चौकशी होण्यासाठी आम्ही निवेदन देऊनही माहिती न दिल्यामुळे आम्ही दिनांक 28/10/2025पासून उपोषणाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला माहिती भेटणार नाही तोपर्यंत हा उपोषण थांबणार नाही याची मी गवाही देतो. आणि हे उपोषण असंच चालू राहणार आहे जोपर्यंत चौकशी होणार नाही आणि डॉक्युमेंट भेटणार नाहीत, कागदपत्र, तोपर्यंत.
मी उत्तम काळे, सामाजिक कार्यकर्ता. 14/10/2025 रोजी नगर परिषद गंगाखेड इथे निवेदन दिले, माहिती मागितली होती निवेदनाद्वारे, ती आम्हाला भेटली नाही म्हणून 27/10/2025 रोजी आम्ही अमर उपोषणाचे निवेदन दिले. त्यावेळेस आम्ही शिवला निवेदन देत असताना शिव असा आम्हाला म्हणाला की हे आमच्याकडे हे येत नाही, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येतं. मग त्यांना आम्ही विचारलं की बा येऊ दे, पण आम्ही नगर परिषदचं बांधकाम चालू आहे म्हणून आम्ही इथं निवेदन द्यालो. मग तांदळे इंजिनियरला विचारलं तर तांदळे इंजिनियर असे म्हणाले की बा आमच्याकडे येत नाही, ते शिवसाहेबाला जाऊन विचारा. म्हणून आम्हाला आज दुसरा दिवस आहे आमच्या उपोषणाचा आणि म्हणून आम्हाला राजकीय नेते वरदहस्त असावा किंवा वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी याच्यामध्ये काहीतरी गोड बंगाल असावं. म्हणून जोपर्यंत आम्हाला जे आम्ही निवेदनाद्वारे मागितले होते, जे माहिती मागितली होती, जोपर्यंत आम्हाला भेटत नाहीत तोपर्यंत आमचं अमर उपोषण हे चालूच राहील. कोणाच्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाहीत. आम्ही ठामपणे इथे बसलेलो आहोत आणि जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे.